नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दत्तजयंती अगदी जवळ आलेली आहे, म्हणूनच महाराजांना अर्पण करण्यासाठी अशी सात्विक नैवेद्य थाळी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. दिसायला अगदी साधी पण जीवाला आणि मनाला अगदी तृप्ती देणारी. जास्त मसाले नाहीत किंवा अति पदार्थांच्या चवीसाठी मसाल्यांचा भडीमार केलेला नाही, तरीसुद्धा जिव्हेलासुद्धा तृप्ती देणारी अशी ही थाळी आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर दत्त महाराजांना भाजीमध्ये घेवड्याची भाजी आवडते असं म्हणतात, त्याच्यामुळे आज आपण घेवड्याची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी या प्रकारचे घेवडे घेतलेले आहेत. त्याचे दोन्ही टोकं काढून घ्यायची, मधून तोडून घ्यायचा तो, म्हणजे आतमध्ये काही कीड वगैरे असेल तर आपल्याला समजेल. आणि व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे हा घेवडा व्यवस्थित तोडून घ्यायचा आहे आणि त्याचे दोर काढून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे त्याचप्रमाणे मी बाकीचे जे घेवडा आहे तो सुद्धा साफ करून घेणार आहे. काही प्रदेशांमध्ये महाराजांच्या नैवेद्यासाठी उडदाचे वडे किंवा भाकरी, पुरण, खव्याची पोळी असे पदार्थ देखील ठेवले जातात. आपल्याला जमेल झेपेल त्याप्रमाणे महाराजांचा आदरातिथ्य आपण करावं. तर या प्रकारे घेवडा पूर्ण निवडून झालेला आहे, तोडून तो व्यवस्थित मी धुवून घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा निथळून घेतलेलं आहे. इथे एका कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं की त्याप्रमाणे आपल्याला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरची घालून घ्यायची आहे, हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा व्यवस्थित परतून झाली की त्यामध्ये आपण जो निवडलेला घेवडा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्या अगोदर मी त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा हळद घालते आणि चवीप्रमाणे मीठ एवढं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडी भाजी शिजल्यावर त्याच्यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता. तर इथे मी हा घेवडा जो आहे तो व्यवस्थित परतून घेणार आहे एक ते दोन मिनटं. असा परतून घेतल्यामुळे ना भाजी व्यवस्थित आणि लवकर शिजते. तर इथे घेवडा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये आपण थोडंसं पाणी शिंतोडून घेणार आहोत. तुम्ही जर पाणी नाही शिंतडलं, खोलगट झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून द्यायचं, म्हणजे त्या वाफेवर भाजी शिजते. आणि मी इथे घट्ट झाकण वापरते, त्याच्यामुळे मी एक दोन शिंतोडे पाण्याचे मारून घेतलेले आहेत. आता दोन ते तीन वाफांमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजेल. कोवळी असेल तर लवकर शिजते भाजी. एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. इथे मला काही अतिसुकी वगैरे वाटत नाही आहे, त्याच्यामुळे मी असंच झाकण ठेवून एक वाफ अजून काढून घेते. भाजी सुकी वाटली किंवा करपते असं वाटलं तर थोडासा शिंतोडा पाण्याचा अजून तुम्ही मारू शकता. तर इथे दुसरी वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाकी काही नाही तर ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण इथे मी ओला नारळ खोवलेला घालून घेते. याच्यामुळे भाजीला गोडवासुद्धा व्यवस्थित येतो आणि चव देखील खूप अप्रतिम लागते. तर ही भाजी भाकरीबरोबर छान लागतेच, पोळीबरोबरसुद्धा छान लागते. गरमागरम भात, त्याच्यावर साजूक तूप आणि ही भाजी, एवढं जरी कॉम्बिनेशन असेल तरी फार सुंदर. तर अशा प्रकारे आपली घेवडाची कांदा लसूण विरहित भाजी नैवेद्यासाठी जी आपण करतोय महाराजांच्या, ती तयार आहे. पुढची रेसिपी आपण बघणार आहोत ती आहे बैठं वरण. बैठं वरण म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये जास्त मसाले नाहीत किंवा फोडणीसुद्धा नाही टाकत. तर या ठिकाणी मी शिजवून घेतली आहे डाळ तुरीची आणि घट्टच ठेवायचं आहे, जास्त पाणी मिक्स नाही करायचं त्याच्यामध्ये. ती डाळ मी एका कढईत घालून घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा गूळ घालून घेतला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं कोकम किंवा चिंच देखील तुम्ही या ठिकाणी घालू शकता. आता या डाळीला उकळी येऊ द्यायची आपण. मी इथे हळद घालायची विसरले, पुढे घातली आहे, पण तुम्ही या स्टेजला थोडीशी हळद देखील याच्यामध्ये घालून घ्या. तर आता व्यवस्थित उकळी आली याला की याच्यामध्ये आपण फक्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बाकी या डाळीसाठी जास्त काही करायला लागत नाही. तर हे जे बैठं वरण आहे ते शक्यतो घट्ट असलेलंच चांगलं लागतं चवीला. नुसतं प्यायला देखील किंवा भातावर तर सुंदरच लागतं, त्यावर साजूक तुपाची धार. तर उकळी आल्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेतली आणि कोथिंबीर घालून घेतल्यानंतर नेहमीसारखी हलकी उकळी काढून घ्यायची त्याला, की आपलं बैठं वरण जे आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. आता पुढची रेसिपी आपण जे बघणार आहोत ती म्हणजे चटणी. तर चटणीसाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं किसून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार मिरची घालून घ्यायची. आमच्याकडे आम्ही जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी एकच मिरची घातलेली आहे. मिरची घालून झाली की त्यामध्ये अर्धा मूठ वगैरे कोथिंबीर घालून घ्यायची. तुमच्याकडे पुदिन्याची पानं असतील तर तीसुद्धा एक चार पाच पानं तुम्ही यात घालू शकता. थोडं जिरं घालून घेते मी आणि याच्यामध्ये नंतर आपण चवीनुसार मीठ आणि किंचित साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे चव सगळ्या ज्या आहेत त्या बॅलन्स होतात. आणि पुदिन्याच्या पानांमुळे ना चटणीला खूप छान चव येते, त्याच्यामुळे आवर्जून चार ते पाच पानंच टाकायची आहेत.
आणि आता मिक्सरला आपण चटणी वाटून घेऊयात. तर चटणी वाटताना तुम्हाला जर पातळ हवी असेल तर पाणी टाकून ग्राइंड करून घ्या आणि जर सुकी हवी असेल तर अशा प्रकारे पाणी न घालता नुसती आपण एक मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर मी इथे पाणी नाही घातलं आहे कारण मला सुकी हवे. ही चटणी नुसती भाकरीबरोबर खायला आणि भाताबरोबर खायलासुद्धा छान वाटते. तर ही सुद्धा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण गोडाचा पदार्थ करूया. अगदी झटपट होणारी तांदळाची खीर मी दाखवते. तर मी आधीच भात शिजवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तूप घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये जो आपल्याला आवडेल असा सुकामेवा थोडा परतून घेणार आहे. अगदी हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला हा सुकामेवा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो क्रंच आहे तो नीट राहतो खिरीमध्ये टाकल्यावर सुद्धा. खिरीला घट्टपणा येण्यासाठी म्हणून इथे मी थोडा खवा घेतला आहे आणि तो सुद्धा मी तुपामध्ये परतून घेणार आहे. तर खिरीला घट्टपणा येण्यासाठी अजून आपण काय करू शकतो, तर मिल्क पावडर टाकून चालते किंवा जो आता तांदळाची खीर करतोय आपण भाताची, त्याच्यामुळे थोडासा भात मिक्सरला लावून त्याचीसुद्धा पेस्ट लावली तरी चालते. खारीक पावडर लावली तरीसुद्धा खिरीला घट्टपणा येतो आणि साखरेची गरज लागत नाही. आणि अजून म्हणजे मिल्कमेड वापरू शकतो आपण खिरीला घट्टपणा येण्यासाठी किंवा खजूर आणि अंजिराची पेस्टसुद्धा वापरली चालते. त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण आपण कमी करू शकतो आणि खिरीला घट्टपणासुद्धा व्यवस्थित येतो. आता इथे पॅनमध्ये मी अजून थोडं तूप वाढवलं आहे कारण खीर वगैरे असे गोड पदार्थ करतो तेव्हा तूप जरा जास्त असेल तर छान लागतं. त्यामध्ये मी शिजवलेला भात घेतला आहे आणि तो परतून घेते आहे. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर तूप कमी केलं तरी चालेल. तर इथे मी भात शिजवून घेतला आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुधामध्ये वगैरे भात शिजवण्यामध्ये वेळ जाणार नाही आहे. भात थोडा परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दूध घालून घेते मी. तर दुधाचं प्रमाणसुद्धा आपल्याला किती घट्ट किती पातळ हवे त्यावर घालून घ्यावं. दुधामध्ये मी सायसुद्धा घालून घेतलेली आहे याच्याबरोबर, म्हणजे चवीला अजून छान लागेल. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे व्यवस्थित या खिरीला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊ. मी थोडं इथे केसरसुद्धा घालून घेते आणि साखर आमच्याकडे बऱ्यापैकी कमी खातात, त्याच्यामुळे मी अगदी तीन ते चार चमचे लहान साखर घालून घेतली. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे गोडाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि या स्टेजला उकळी आल्यानंतर तुम्हाला जर घट्टपणासाठी मिल्क पावडर वगैरे टाकायची असेल तर ती या स्टेजला आपण घालू शकतो. आणि ती मिल्क पावडर किंवा जे आहे त्यालासुद्धा उकळी आली व्यवस्थित एक की मग खीर झाली असं समजायचं.
तर आता इथे एक उकळी व्यवस्थित आलेली आहे. केसरचा जो रंग आहे तो सुद्धा व्यवस्थित खिरीमध्ये उतरला आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट्स परतून घेतले होते ते आणि जो खवासुद्धा आपण तुपामध्ये परतून घेतलेला तो यात घालून घ्यायचा आणि व्यवस्थित एकजीव करून या खिरीला एक उकळी आणू द्यायची. म्हणजे मग खीर घट्ट पण होते आणि जो खव्याचा किंवा जो ड्रायफ्रूट्स आहे त्यांचासुद्धा जे टेस्ट आहे ती खिरीमध्ये व्यवस्थित उतरते. खिरीला उकळी आल्यानंतर अगदी सरते शेवटी त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर याच्यामुळे काय होतं की वेलची पावडरचा जो सुगंध आहे आणि जी चव आहे ती खिरीमध्ये अगदी छान फ्रेश अशी लागते. आता एक हलकीशी उकळी येऊ द्यायची आहे खिरीला आणि अशा प्रकारे आपली झटपट होणारी भाताची किंवा तांदळाची खीर तयार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचामृत करायला घेते मी. तर पंचामृतासाठी इथे शक्यतो खूप वेळेला जेवढ्याच तेवढं प्रमाण वापरतात, पण मी इथे दोन ते तीन चमचे दही घेतलं आहे, एक गुळाचा खडा घातला आहे. तर गूळ नको असेल तर साखर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, शक्यतो खडी साखर वापरावी आणि हे सर्व एकजीव करून घ्यावं. तीर्थ लगेच पिणार असेल तर जेवढ्याच तेवढं प्रमाण चालू शकेल, पण तीर्थ जर सकाळी करून संध्याकाळी पिणार असाल तर दुधाचं प्रमाण जास्त ठेवायचं दह्यापेक्षा, म्हणजे मग तीर्थ जे आहे पंचामृत ते आंबट होत नाही. तर याच्यामध्ये मी गूळ विरघळून झाल्यानंतर थोडं मध घालून घेतलं आहे आणि दूध घालून घेते. त्याच्यामध्ये मी साय पण घेतले, म्हणजे जरा गोडव्याला छान लागतं पंचामृत जे आहे ते. तर हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि अजून एक, तीर्थ जर सकाळी केलं आहे संध्याकाळी पिणार आहात किंवा तसं असेल तर फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा चालतं, म्हणजे आंबटपणा येत नाही आणि जसं लागेल तसं बाहेर काढायचं, म्हणजे मग जास्त आंबट होत नाही आणि त्याला अगदी आंबट असा वास वगैरे पण येत नाही. तर इथे व्यवस्थित सगळं गूळ वगैरे विरघळला, मध वगैरे एकजीव झालं की याच्यामध्ये थोडं साजूक तूप घालून घ्यायचं आणि आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. तर पंचामृत हे शरीरासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक आहे. ज्या प्रेग्नंट बायका आहेत त्यांनासुद्धा सकाळी पंचामृत पिण्याचा सल्ला दिला जातो आणि लहान मुलांच्या बुद्धीसाठी सुद्धा सकाळ सकाळ त्यांना पंचामृत दिलं तरी खूप छान असतं. तर अशा प्रकारे झटपट होणारी, जरी कमी पदार्थ असले तरी सात्विक आणि जिभेला आणि मनाला एक प्रकारची तृप्ती देणारी अशी नैवेद्याची कांदा लसूण विरहित थाळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही सात्विक थाळी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्व विश्वाची काळजी वाहणाऱ्या श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी अखंड राहो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.